नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं दुर्भाग्य सौभाग्यात कसं बदलेल? मिठाचे हे उपाय पहिल्या दिवसापासूनच अनुभव घ्यायला शिका. ज्या दिवशी सुरुवात करतील तर तुमच्या हातामध्ये पाण्यासारखे पैसे उपलब्ध व्हावे असे वाटत असेल तर तुम्ही मिठाचे हे उपाय ताबडतोब करा. मुलं अभ्यासात हुशार होतील आणि शिस्तीप्रमाणे वागू लागतील. नवरा बायकोमधील वाद मिटतील, तुटलेली नाती सुधारतील आणि किती मोठे दोष निघून जातील. घरात पैशाचा प्रवाह कायम सुरू राहील. मीठ कसे वापरायचे हे खूप कमी लोकांना माहीत आहे, पण इथे आम्ही तुम्हाला अन्नपदार्थामध्ये मिठाचे वापर सांगणार नाही, पण या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिठाचे असे चमत्कारिक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्ही ते श्रद्धा भक्तीने अवलंबले तर तुम्ही तुमच्या घरामध्ये कधी पैशाची कमतरता तुम्हाला भासणार नाही आणि घरामध्ये नेहमी शांती राहील. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, जे तुम्ही पाहून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. घरातील रोग, आजार, गरिबी, दुःख, संकटे सर्व काही घाबरून पळून जातील. वर्षभर घरात पैसाच पैसा येत राहील आणि तुमची अडकलेली कामेही पूर्ण होऊ लागतील. पण व्हिडिओमध्ये अजून पुढे जाण्याआधी जर तुम्हाला माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल, तुमच्यावर राहावा वाटत असेल तर या व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. म्हणजे काय तर असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आणि जय माता महालक्ष्मी नक्की लिहा. तर आज आपण बघणार आहोत की मिठाचे 30 प्रभावी खूप वास्तू उपाय जे आहेत सुख समृद्धी आणि आर्थिक स्थैर्यासाठी. वास्तुशास्त्रामध्ये मिठाला विशेष महत्त्व दिले जाते. मिठाचा उपयोग केवळ चव वाढवण्यासाठीच नव्हे तर घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी देखील केला जातो. आयुर्वेद, तंत्रशास्त्र आणि वास्तुशास्त्र यामध्ये मिठाचा उपयोग खूप केला, म्हणजे खूप जास्त उल्लेख केला गेला आहे. योग्य पद्धतीने मिठाचा उपयोग केल्यास आर्थिक अडचणी दूर होतात आणि कर्जमुक्तीसाठी मदत होते आणि आर्थिक उत्पन्नाचे नवीन नवीन मार्ग निघत जातात. मात्र यासाठी आपल्याला काय करायला हवे तर आपल्याला बारीक मिठाचा नव्हे तर आपल्याला समुद्री मिठाचा, आपण समुद्री मिठाचा वापर करणे आवश्यक आहे. तर असे मीठ समुद्र मंथनातून उत्पन्न झाले आहे, म्हणून या मिठाला लक्ष्मीचा भाऊ देखील म्हटले जाते. त्याचा वापर केल्यामुळे घरामध्ये वैभव लक्ष्मी नांदते, घरात शांतता राहते आणि सुख संपन्नता वाढते. मिठाचे असे खूप 30 प्रभावी उपाय आहेत जे तुमच्या जीवनामध्ये सकारात्मक परिणाम देऊ शकतात. नकारात्मक परिणाम दूर करण्यासाठी मिठाचे हे उपाय आज आपण बघणार आहोत. क्रमांक 1, काचेच्या वाटीमध्ये समुद्र मीठ ठेवा. घराच्या चारही कोपऱ्यामध्ये समुद्र मीठ ठेवावे. यामुळे नकारात्मक ऊर्जा शोषली जाते आणि वातावरण सकारात्मक राहून वास्तुशास्त्रामध्ये घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते.
सकारात्मक ऊर्जा टिकून राहिली तर समृद्धी आपोआप वाढते. नंबर 2, टॉयलेटमध्ये काचेच्या वाटीमध्ये समुद्र मीठ ठेवा. घरातील टॉयलेट हे नकारात्मक ऊर्जेचे प्रमुख केंद्र मानले जाते. या एका काचेच्या वाटीमध्ये समुद्र मीठ ठेवल्याने ही ऊर्जा खूप कमी होते. मिठाच्या पाण्याने पोछा मारणे. घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी किमान आठवड्यातून एकदा तरी मिठाच्या पाण्याने तुम्ही स्वच्छ घर पुसून घ्या. त्यामुळे घरामध्ये शांतता आणि प्रसन्नता राहते. आंघोळीसाठी मिठाचे पाणी वापरणे. नकारात्मक ऊर्जेपासून मुक्तता मिळवण्यासाठी स्नानांच्या पाण्यात आंघोळीसाठी मिठाचे पाणी वापरणे. नकारात्मक ऊर्जेपासून मुक्तता मिळवण्यासाठी स्नानांच्या पाण्यात समुद्री मीठ टाकावे. यामुळे मानसिक ताण कमी होतो. हळद आणि मीठ मिसळून पोछा मारणे. हळद आणि मीठ मिसळून एकत्र पोछा मारल्यास घरातील नकारात्मकता दूर होते आणि नष्ट होते. आर्थिक अडचणी दूर होतात. धनप्राप्तीसाठी हे उपाय तुम्ही नक्की करून बघा. चांदीच्या नाण्यासोबत मीठ ठेवा आणि मीठ चांदीचे नाणे एकत्र बांधून तिजोरीत ठेवल्यास धनलाभ नक्की होतो. पाकिटामध्ये मिठाचा छोटा खडा ठेवल्यास, पाकिटामध्ये मिठाचा छोटा तुकडा ठेवल्यास पैसा टिकतो आणि अनावश्यक खर्च आपला कमी होतो. मिठाच्या बरणीवर लाल कापड बांधून ठेवा. लाल कापड आणि मीठ एकत्र ठेवल्यास धनसंपत्ती वाढते. सुपारी आणि मीठ धनस्थानामध्ये ठेवा. धनस्थानात मिठासोबत सुपारी ठेवल्यास आर्थिक स्थैर्य लाभते. काळ्या कपड्यामध्ये मीठ बांधून व्यवसायाच्या गल्ल्यात ठेवा. व्यवसायाच्या गल्ल्यात काळ्या कपड्यात मीठ बांधून ठेवल्यास नफा वाढतो. सुखशांतीसाठी मिठाचे हे उपाय नक्की करा. मुख्य दरवाजाजवळ मीठ ठेवणे. मुख्य दरवाजाजवळ दोन्ही बाजूला थोडे मीठ ठेवले तर नकारात्मक शक्ती आत येत नाही. घरात मिठाच्या पाण्याची फवारणी करणे. घरात आठवड्यातून एकदा घरात मिठाच्या पाण्याची फवारणी करणे. घरात आठवड्यातून एकदा मिठाच्या पाण्याची फवारणी करावी. वास्तुदोष असल्यास खोलीत मीठ ठेवा. वास्तुदोष असलेल्या खोलीत मिठाची वाटी ठेवल्यास दोष नष्ट होतो. नजरदोषासाठी मिठाचे उपाय. हातभर मीठ घेऊन व्यक्तीच्या भोवती 3 वेळा फिरून वाहत्या पाण्यामध्ये टाकावे किंवा बेसिनमध्ये टाकावे किंवा टॉयलेटमध्ये टाकून द्यावे आणि तिथं पाणी सोडावे. मिठासोबत लिंबू ठेवणे. दुकान व्यवसायाच्या ठिकाणी मिठासोबत लिंबू ठेवल्यास वाईट नजरपासून सुटका होते, वाईट नजर लागत नाही.
आरोग्यासाठी मिठाचे उपाय. सर्दी पडसं झाल्यास मिठाच्या पाण्याची वाफ घ्या. गरम पाण्यात मीठ टाकून घेतल्यास सर्दी लवकर बरी होते. आरोग्यासाठी मिठाचे सर्दी पडसं झाल्यास पाण्याची वाफ घ्यावी. शरीरातील थकवा दूर करण्यासाठी मिठाच्या पाण्यात पाय बुडवल्यास थकवा नक्की कमी होतो. घरातील ताणतणाव, भांडण दूर करण्यासाठी मिठाचे उपाय. आपल्या घरामध्ये एका ठिकाणी मिठाची आपल्या आयुष्यामध्ये आपल्या घरामध्ये एका ठिकाणी मिठाची वाटी ठेवा. ज्या ठिकाणी ज्या खोलीत सतत भांडण होत असते तिथे मिठाची वाटी ठेवल्यास आपल्या घरातील ताण कमी होतो. मुलांच्या अभ्यासाच्या खोलीत मीठ ठेवा. विद्यार्थ्यांनी अभ्यासाच्या खोलीत मिठाच्या छोट्या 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 वाट्या ठेवल्यास अभ्यासात लक्ष केंद्रित होते. मिठाचा उपयोग केवळ चव वाढवण्यासाठी नसून वास्तुशास्त्र आणि तंत्रशास्त्रानुसार जीवनातील अनेक समस्यांचे निवारण करण्यासाठी केला जातो. धनवृद्धीसाठी मिठाचे हे उपाय. धनवृद्धीसाठी मिठाचे उपाय. तिजोरीच्या पश्चिम भागात मिठाची वाटी. तिजोरीच्या पश्चिम भागात मिठाची वाटी ठेवल्यास आर्थिक स्थैर्य टिकते आणि अनावश्यक खर्च होतो. सोन्या चांदीच्या दागिन्यासोबत मीठ ठेवा. ज्या ठिकाणी दागिने ठेवले आहे तिथे मोठ्या वाटीत मीठ ठेवल्यास संपत्तीवरती दृष्टी लागत नाही. मीठ आणि 5 रुपयांचं कॉईन एका लाल कपड्यामध्ये गुंडाळून ठेवा. हे पाकिटात किंवा तिजोरीत ठेवल्यास पैशाची आवक वाढते. व्यापार वृद्धीसाठी मिठाचे पॅकेट दुकानामध्ये ठेवा. व्यवसायामध्ये गल्ल्यात लाल कपड्यामध्ये मीठ ठेवल्यास ग्राहक आकर्षित होतात. मीठ आणि गूळ एकत्रित करून ठेवा. मीठ आणि गूळ तिजोरीमध्ये एकत्र करून ठेवल्यास अचानक धनलाभ होऊ शकतो. घरात सुख, संपत्ती आणि शांती, सकारात्मक ऊर्जा वाढवण्याची देखील क्षमता असते. मिठाचे हे उपाय नक्की केले जातात. बीडच्या खाली मिठाची वाटी ठेवा. यामुळे रात्री शांती झोप लागते आणि मानसिक तणाव दूर होतो.
दूर करण्यासाठी मिठाचा उपाय.
मिठाची वाटी.
शयनगृहाच्या एका कोपऱ्यात मिठाची वाटी ठेवल्यास दाम्पत्य जीवन आनंदी होते.
पती पत्नीमध्ये वाद दूर करण्यासाठी मिठाचा उपाय. शयनगृहामध्ये एका वाटीत एका कोपऱ्यात मिठाची वाटी ठेवल्यास दाम्पत्य जीवन आनंदी होते.
नोकरीत प्रगती करण्यासाठी तुम्ही ज्या ठिकाणी काम करता त्या टेबलावर मिठाची छोटी वाटी ठेवा.
नोकरीत प्रगती करण्यासाठी तुम्ही ज्या ठिकाणी काम करता त्या टेबलवर मिठाची छोटी वाटी नक्की ठेवावी.
नंबर 28.
मित्र-मैत्रिणी आणि नातेवाईकांमध्ये चांगले संबंध टिकवण्यासाठी मिठाचा उपाय.
मित्र आणि नातेवाईकांमध्ये चांगले संबंध टिकवण्यासाठी मिठाचा उपाय.
घरामध्ये मिठाच्या आणि लवंगाच्या पाण्याची नियमित फवारणी केल्यास वादविवाद कमी होत असतात.
घरात मिठाच्या आणि लवंगाच्या पाण्याची नियमित फवारणी केल्यास वादविवाद कमी होतो.
सकारात्मक ऊर्जेसाठी मिठाचा उपाय नक्की खूप महत्त्वाचा आहे.
सकारात्मक ऊर्जेसाठी मिठाचा उपाय खूप उपयोगी होतो.
नंबर 29, नकारात्मक ऊर्जा आणि वाईट शक्ती दूर करण्यासाठी मिठाचे उपाय.
हा मिठाचा उपयोग होतो. नकारात्मक ऊर्जा आणि वाईट शक्ती दूर करण्यासाठी मिठाचे उपाय.
लाल कपड्यात मीठ बांधून त्याची गाठोडी तयार करून घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर लावून द्या.
लाल कपड्यामध्ये मीठ बांधून त्याची गाठोडी करून घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावून घ्या. त्यामुळे तुमच्या घरात येणारी नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करू शकत नाही.
त्यामुळे तुमच्या घरात येणारी नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करू शकणार नाही. नंबर 29, स्वयंपाक करतानाही मीठ कमी जास्त झाले असेल तर ते आपण नंतर टाकू शकतो, परंतु स्वयंपाक करताना भाजी चाखून पाहू नये, त्यामुळे दरिद्रता येते असे देखील म्हटले जाते.
स्वयंपाक करताना मीठ कमी जास्त असेल तर ते आपण नंतर टाकू शकतो, परंतु स्वयंपाक करताना भाजी चाखून पाहू नये, त्यामुळे आपल्या घरामध्ये दरिद्रता प्रवेश करते असे देखील म्हटले जाते. भगवंतांना नैवेद्य दाखवल्याशिवाय स्वयंपाक कधीही जेवण खाऊ नये.
कारण भगवंतांना नैवेद्य दाखवल्याशिवाय स्वयंपाक खाऊ नये.
मीठ कोणाच्या हातावर कधीही देऊ नये.
तसेच मीठ कोणाच्या हातावर देखील देऊ नये.
रोज झोपण्याआधी मिठाच्या पाण्याने पाय धुवावे.
नंबर 30, रोज झोपण्याआधी मिठाच्या पाण्याने पाय धुवावे.
शरीरावरती जमा झालेली नकारात्मक ऊर्जा, एनर्जी दूर होते. मुलांच्या अभ्यासामध्ये खोलीमध्ये मिठाची वाटी ठेवावी, यामुळे त्यांची एकाग्रता वाढते आणि चांगले गुण त्यांना मिळतात.
शरीरावर जमा झालेली नकारात्मक एनर्जी दूर होते. मुलांच्या अभ्यासाच्या खोलीत मिठाची वाटी ठेवा, यामुळे त्यांची एकाग्रता वाढते आणि चांगले गुण मिळतात.
मिठासोबत कापूर, लवंग जाळल्यास घरातील वातावरण शुद्ध होते.
मिठासोबत कापूर आणि लवंग जाळल्यास घरातील वातावरण शुद्ध होते.
आता आपण यापुढे मिठाचे चमत्कारिक उपाय जाणून घेणार आहोत.
आता आपण यापुढे मिठाचे सर्वात चमत्कारिक उपाय जाणून घेणार आहोत.
ते म्हणजे ते केल्याने खरंच आपला दुर्भाग्य सौभाग्यात बदलू शकतं.
ते केल्याने खरंच आपले दुर्भाग्य सौभाग्यात बदलू शकतं.
नक्कीच आपल्याही नशिबाचे फासे नक्की बदलू शकतात.
नक्कीच आपल्याही नशिबाचे फासे बदलू शकतात. नंबर 1, मीठ कोणत्याही प्लास्टिकच्या बरणीत ठेवू नये. फक्त काचेच्या बरणीत ठेवल्याने कोणताही वाईट परिणाम होत नाही.
मीठ कोणत्याही प्लास्टिकच्या भरणीमध्ये ठेवू नये. फक्त काचेच्या भरणीमध्ये मीठ ठेवल्याने कोणताही वाईट परिणाम होत नाही.
नंबर 2, जर तुम्हाला कोणी व्यक्ती आवडत नसेल तर त्याच्या घरचे मीठही खाऊ नका.
जर तुम्हाला कोणीही व्यक्ती आवडत नसेल तर त्यांच्या घरचे मीठ कधीही तुम्ही खाऊ नका.
पापी माणसांच्या घरी कधीही मीठ खाऊ नका, नाहीतर तुमचे आयुष्य त्यांच्यासारखे होऊ लागेल.
पापी माणसाच्या घरी मीठ कधी खाऊ नका, नाहीतर तुमचे आयुष्य त्यांच्यासारखे होऊ लागेल. जबरदस्तीने किंवा दबावाखाली येऊन कोणाच्याही घरचे मीठ तुम्ही खाऊ नका, नाहीतर तुमचे नुकसान होऊ शकते.
जबरदस्तीने किंवा दबावाखाली येऊन कोणाच्याही घरचे मीठ खाऊ नका, नाहीतर तुमचे नुकसान होऊ शकते. नंबर 3, मीठ कमी पडणे चांगले मानले जात नाही.
मीठ कमी पडणे कधी चांगले मानले जात नाही.
मीठ सांडल्याने तुमचा चंद्र आणि शुक्र दोघेही कमकुवत होतात, ज्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते.
मीठ सांडल्याने चंद्र आणि शुक्र दोघे कमकुवत होत असतात, ज्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते.
नंबर 4, पैशांचा प्रवाह राखण्याचे मार्ग.
पैशाचा प्रवाह राखण्यासाठी मार्ग.
घरात पैशांचा प्रवाह कायम ठेवण्यासाठी एका काचेच्या ग्लासमध्ये पाणी घेऊन त्यात मीठ टाकून तो ग्लास घराच्या नैऋत्य कोपऱ्यात ठेवा.
पैशाचा प्रवाह राखण्याचे मार्ग. घरात पैशाचा प्रवाह कायम ठेवण्यासाठी एका काचेच्या ग्लासमध्ये पाणी घेऊन त्यात मीठ टाकून तो ग्लास घराच्या नैऋत्य कोपऱ्यामध्ये ठेवा. त्या ग्लासला लाल पेपर चिटकवा.
त्या ग्लासला लाल पेपर किंवा लाल कापड चिटकवा. नंबर 5, बाथरूम आणि शौचालयातून निघणाऱ्या नकारात्मक ऊर्जेपासून मुक्त होण्यासाठी मीठ हे रसायन आहे, जे सर्व प्रकारची नकारात्मकता काढून टाकते.
बाथरूम आणि शौचालयामध्ये निघणाऱ्या नकारात्मक ऊर्जेपासून मुक्त होण्यासाठी मीठ हे खूप रामबाण उपाय आहे. हे रसायन आहे जे सर्व प्रकारची नकारात्मकता काढून टाकते. जर काही कारणास्तव शौचालयाला ईशान्य दिशेला जर काही कारणास्तव शौचालय ईशान्य दिशेला असेल तर त्यांच्या दारावर गर्जना करणाऱ्या सिंहाचा फोटो चिटकवा.
नंबर 6, जर काही कारणास्तव शौचालय ईशान्य दिशेला असेल तर त्याच्या दारावर गर्जना करणाऱ्या सिंहाचा फोटो चिटकवा.
नंबर 7, संपत्ती आणि समृद्धी मिळवण्यासाठी स्वयंपाकघरातील मिठात एकीकडे या मीठ आणि लवंगचा सुगंध कायम राहील आणि दुसरीकडे या उपायामुळे कधीही पैशांची कमतरता भासणार नाही.
संपत्ती आणि समृद्धी मिळवण्यासाठी स्वयंपाक करताना घरातील मिठाचे 4 ते 5 लवंगा टाका. त्यामुळे घरात पैसा येऊ लागेल आणि समृद्धी एकीकडे राहील. या मीठ आणि लवंगाचा सुगंध कायम राहील आणि दुसरीकडे या उपायामुळे कधीही पैशाची कमतरता तुम्हाला भासणार नाही.
नंबर 8, वैयक्तिक संरक्षणासाठी मीठ घ्या आणि संध्याकाळी ते तुमच्या डोक्यावरून 3 वेळा फिरवा आणि ते सिंकमध्ये टाकून द्या.
वैयक्तिक संरक्षणासाठी मीठ घ्या आणि संध्याकाळी ते तुमच्या डोक्यावरून 3 वेळा फिरवा आणि ते सिंकमध्ये टाकून घ्या. हे सतत 3 दिवस करा.
हे सतत 3 दिवस करा.
जर तुम्हाला अस्वस्थ किंवा काळजी वाटत असेल तर तुमच्या दोन्ही हातामध्ये संपूर्ण मिठाने भरा आणि काही वेळ शांत बसा.
नंबर 9, जर तुम्हाला अस्वस्थ किंवा काळजी वाटत असेल तर तुमचे दोन्ही हात संपूर्ण मिठाने भरा आणि काही वेळ शांत बसा.
नंतर ते मीठ पाण्याने धुवून टाका. यामुळे तुमच्यातील जी नकारात्मक शक्ती दूर होईल.
नंतर ते थंड पाण्याने धुवून टाका. यामुळे तुमच्यातील नकारात्मक शक्ती दूर होईल. नंबर 10, घरातील आजार टाळण्यासाठी सामान्य मिठाचा वापर कमी करा.
घरातील आजारपण टाळण्यासाठी सामान्य मिठाचा वापर करा. त्याऐवजी सेंधव मीठ किंवा काळे मीठ वापरा.
त्याऐवजी सेंधव मीठ किंवा काळे मीठ वापरा.
जर एखादी व्यक्ती दीर्घकालीन आजारी असेल तर त्यांच्या डोक्याजवळ काचेच्या भांड्यामध्ये मीठ ठेवा.
नंबर 11, जर एखादी व्यक्ती दीर्घकालीन आजारी असेल तर त्याच्या डोक्याजवळ काचेच्या भांड्यात मीठ ठेवा.
एक आठवड्यानंतर मीठ बदलून पुन्हा नव्याने मीठ ठेवा. हळूहळू त्या मिठाचा त्या व्यक्तीवरती परिणाम होईल आणि व्यक्तीचं आरोग्य नक्की सुधारेल.
एक आठवड्यानंतर मीठ बदलून पुन्हा नव्याने मीठ ठेवा. हळूहळू त्या व्यक्तीचे आरोग्य सुधारू लागेल.
वाईट नजर दूर करण्यासाठी किंवा तुमच्या घरातील कोणत्याही मुलांना नजरेने ग्रासले असेल तर त्या मुलावरून 7 वेळा हे मीठ उतरून पाण्यात टाका.
नंबर 12, वाईट नजर दूर करण्यासाठी किंवा तुमच्या घरातील कोणत्याही मुलाला नजरेने ग्रासले असेल तर त्या मुलावरून 7 वेळा मीठ हे उतरवून टाका.
यामुळे वाईट नजर दूर होईल.
यामुळे वाईट नजर दूर होईल.
आणि जर पती पत्नीमध्ये कोणत्याही गोष्टीवरून वाद होत असेल, ग्रह संघर्ष असेल किंवा मानसिक अस्वस्थता असेल तर बेडरूमच्या एका कोपऱ्यामध्ये सेंधव मीठ किंवा सेंधव मिठाचा एक तुकडा त्या ठेवा.
पती पत्नीमधील कोणत्याही गोष्टीवरून वाद किंवा ग्रहसंघर्ष असेल तर बेडरूमच्या एका कोपऱ्यात सेंधव मीठ किंवा सेंधव मिठाचा एक तुकडा ठेवा.
त्यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होईल आणि 1 महिन्यानंतर हा मिठाचा तुकडा तुम्ही बदलून टाका आणि दुसऱ्या महिन्यामध्ये तिथंच ठेवा.
यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होईल. एक महिन्यानंतर मिठाचा हा तुकडा बदलून टाका आणि दुसरा नवीन तुकडा ठेवा.
मनाची अस्वस्थता दूर होईल. तुम्हाला आजची माहिती कशी वाटली?
मनाची अस्वस्थता दूर होईल.
ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
तुम्हाला आजची माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा.
जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असेल तर आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे मनापासून धन्यवाद.
तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार.
श्री स्वामी समर्थ.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम. जय श्री हनुमान. जय श्री कृष्ण. जय माता लक्ष्मी.